आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी।
अ, या या पत्रकार परिषदेमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अ, सर्वात अगोदर अगोदर मी सर्वांचे परिचय करू देऊ इच्छितो. अ, आमच्या नागपूर प्रदेशचे अध्यक्ष प्रकाशजी कुंबे, नागपूर प्रदेशचे महासचिव आहेत प्रशांत भाऊ ढेंगरे, नागपूर शहराचे अध्यक्ष आहेत रवींद्रजी सवैतुल, नागपूर शहराचे महासचिव आहेत रजत महेश गवळी आणि मी अ, क्षितिज गायकवाड नागपूर शहराचा कार्याध्यक्ष आहे आणि मोरेश्वरजी नगरारे आमचे ज्येष्ठ नेते आहेत. अ, सर्वात अगोदर या पत्रकार परिषदेमध्ये एक अ, गोष्ट क्लिअर करण्यासाठी आपण म्हणजे ह्या पत्रकार परिषदेचे आयोजन केलेलं आहे. सर्वात अगोदर म्हणजे की हा मूळ रिपब्लिकन पक्ष आहे, बाबासाहेबांद्वारा स्थापन केलेला. खूप खूपदा प्रिंट मीडियामध्ये असं अ, आम्ही प्रेस नोट दिल्यावरही असं लिहून येते गवई, ब्रॅकेटमध्ये गवई असं लिहून येते. ते आम्ही प्रेस नोटमध्ये तर देत नाही, पण बहुतेकदा प्रिंट मीडियामध्ये गवई असं लिहून येते. तर एक क्लॅरिफिकेशन देण्यास अ, इ- इच्छुक आहो मी की हा गवई असा पक्ष नाही आहे. या पक्षाचं टायटल क्लिअर कट आहे, जे तुमच्या प्रेस नोटच्या माध्यमातून आम्ही दिलं आहे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया. आणि हा स्टेट इलेक्शन कमिशनमध्ये रजिस्टर्ड पक्ष आहे आणि या पक्षाची जी विचारधारा आहे, मूळ विचारधारा आहे, ही रिपब्लिकन विचारधारा. आणि या पक्षाचं जे संविधान आहे त्या संविधानाचं आर्टिकल बावीस, त्याच्यामधलं अ, त्याच्यामध्ये आपल्या पक्षाचा ध्वज कसा असेल त्याबद्दल विस्तृत अशी अ, जानकारी दिलेली आहे. त्याच्यामध्ये तुमच्या प्रेस नोटमध्ये पण आपण त्याचं एक पेज अटॅच केलेलं आहे आमच्या संविधानाचं. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता आर्टिकल बावीस. आर्टिकल बावीस मध्ये the flag of the party shall consist of Ashok Chakra in white colour in center against a blue cloth in rectangle, length and breadth being in two is to three is to two proportion. हे डाय हे क्लिअर कट मेन्शन्ड आहे की आमच्या पक्षाचा जो ध्वज राहील तो असा राहील, निळा ध्वज, त्याच्यात सेंटरमध्ये अशोक चक्र आहे व्हाईट रंगाचा. आणि आपण बघत असाल की निवडणुका आल्या किंवा काही दुसरे प्रसंग असले त्यामध्ये स्पेशली निवडणुकांमध्ये रिपब्लिकन पक्ष आमच्या सोबत आहे हे दाखवण्यासाठी बहुतांश राष्ट्रीय पक्ष आपल्या पक्षाच्या ध्वजासोबत आमच्या पक्षाच्या ध्वजाचा वापर करतात. आणि आजची पत्रकार परिषदेचा मूळ मुद्दा हाच आहे की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा अधिकृत ध्वज जो आहे तो रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ज्या पक्षासोबत युती करेल फक्त त्याच पक्षांना तो ध्वज वापरण्याची मुभा आहे. त्याच्या व्यतिरिक्त जो कोणी आमच्या ध्वजाचा वापर करेल त्याच्यावर आम्ही आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन झालं आहे असं मानू आणि त्यावर कारवाईची मागणी आम्ही इलेक्शन कमिशनकडे करू. याकरिताच ही पत्रकार परिषद आपल्याकडे आज बोलवण्यात आली होती.
हे कॉमन कॉमन ध्वज हा जनरली मार्केटमध्ये हा मिळतो आहे, बरोबर, आणि विशिष्ट त्याच्यावर काही लिहिलं पण राहत नाही. तर त्या प्रत्येक ध्वज आपण ह्या लांबी रुंदी तीन पॉईंट दोन या त्याने मोजमाप करूनच कारवाई करणार आहात की जो ध्वज डोळ्याला दिसला निळा आणि पांढरा अशोक चक्र तर सरसकट त्याच्यावर कारवाई करणार?
ज्यांचे वेगवेगळे गट आहेत, त्यांच्याकडे निळा झेंडा आहे, परंतु त्यांच्या झेंड्यावर समजा पिलिपावाला असेल, पिलिपाचे असेल, आठवलेचे असेल तर त्या झेंड्यावर आठवले लिहून होते. पण आमच्याकडे जो रजिस्टर्ड आहे त्याच्याकडे काही लिहून नाही आहे. आणि असं कधी झालं आम्ही त्या पक्षाच्या याच्यावर कारवाई करू जे झेंडा घेतील नॅशनल पार्टीवाले. आमची युती ज्याच्यासोबत राहील आम्ही तो झेंडा त्यांनाच वापरायला देऊ आणि अन्यथा आम्ही कारवाई करू.
बरं, निळ्या रंगाचं गळ्यात जे उपकरण घेतात त्याला काही आक्षेप वगैरे?
नाही, त्याला नाही.
फक्त झेंड्या संदर्भामध्ये तुम्हाला
हा झेंडा काय आता आजकाल उठसूट कोणताही पक्ष येते निळा झेंडा वापरते, तो बीजेपी असो, काँग्रेस असो, उबाठा असो, शिवसेना, कुठलाही पक्ष निळ्या झेंड्याचा सर्रास वापर, त्याच्यावर अजून चेक झालेले नाही. तर आजच्या या प्रसंगी आम्ही असं ठाम हे केलेलं आहे की जो कोणी आता विदाऊट परमिशन हा झेंडा वापरेल किंवा युती आमची ज्याच्यासोबत असेल त्यालाच हा निळा झेंडा वापरण्याची आम्ही परवानगी राहील, अन्यथा आम्ही त्यांच्यावर कारवाई करू.
आता रिपब्लिकन पक्ष ऑफ इंडिया जे बाबासाहेबांनी निर्माण केलेलं आहे तर ते नेतृत्व कोणाकडे?
सध्या सध्याचे नेतृत्व आता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत अमरजीत सरदार अमरजीत सिंग धीर धनौला आणि राष्ट्रीय सरचिटणीस आहेत डॉक्टर राजेंद्र गवई साहेब. सं म्हणजे बाबा जो संस्थापक बाबासाहेब त्या पक्षाचा ओरिजिनल.
बोलून बोलले की या पार्ट्यांसोबत आमचं म्हणजे युती होणार त्यांना तर काय या महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये काही झालं का असं कोणासोबत युती होणार आहे?
चर्चा सुरू आहे.
कुणासोबत करणार?
सध्या तर काँग्रेस सोबत आहे.
चालू आहे चर्चा तरी.
जसं की आता प्रत्येक आंबेडकरी पार्टी असा म्हणतो आहे की आंबेडकरी विचारधारेला अनुसरून असणाऱ्या पार्टीसोबत करावं, की बीजेपी नाही, काँग्रेस नाही, तर आपल्या ज्या वैचारिक पार्ट्या आहेत त्यांच्यासोबत करावं, असं काही आपलं ध्येय आहे का?
त्यांच्यासोबतही सुरू आहे आपली बैठक, बोलणी चालणी सुरू आहे.
जर भाजप काँग्रेस जरी आले तुमच्याकडे तर तुम्ही जाणार का?
नाही, डेडली अगेन्स्ट
भाजपच्या सोबत जाण्याचा काही प्रश्नच नाही आहे, पण आमची काँग्रेससोबत युती महा आम्ही महाविकास आघाडीचा एक भाग होतो आणि त्याच कारणाने आम्ही भाजप काँग्रेससोबत युती संदर्भात आमची जे दहा सीटांची मागणी आहे ते दिली आहे.
प्रश्न
ऑलरेडी आम्ही लिस्ट पण दिली आहे. एक दोन दिवसामध्ये जर काँग्रेसकडनं काही आम्हाला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळाला नाही तर आम्ही ऑलरेडी याच्या आधी पण आपल्याला प्रेस नोट दिली होती की आम्ही स्वबळावरचा विचार करू किंवा सोबत आम्ही जे समविचारी पक्ष आहेत ते मग रिपब्लिकनचे बाकी पक्ष पण असू शकतात, त्यांच्यासोबत पण आम्ही जाऊ शकतो.
तो परत एक युतीचं चालू आहे, काहीतरी एक गजबे साहेबांनी वगैरे असं काहीतरी चालू आहे, त्याचं काही आलंय
त्याबद्दल आम्हाला त्याबद्दल आम्हाला कल्पना नाही सर.
की आपल्या वतीने आरपीआयचे जे आहेत आठवले आहे, ते पवाडेचे आहेत किंवा मग वंचित आहे, बीआरएसपी आहे, एएसपी आहे, यांच्या प्रमुखांसोबत वगैरे काही बोलणं झालेलं आहे का असं म्हणताय?
नाही, सध्या तरी नाही.
बोलणार आहात की त्यांच्या बोलण्याची अपेक्षा आहे?
नाही, सध्या आम्ही आम्ही तुम्हाला सांगितलं की आम्ही महा महाविकास आघाडीचा एक घटक दल म्हणून एक भाग होतो आणि आम्ही सध्या काँग्रेससोबत युती संदर्भात जे आमचं सुरू आहे त्यासाठी आम्ही थोडा वेळ काही दिवस थांबू, आणखी एक दोन दिवस आम्ही वाट बघू.